हाय दोस्तो, welcome back to my channel. जर तुम्ही माझ्या चॅनलवर फर्स्ट टाईम आलेला असाल तर हाय, माझं नाव आहे मृण्मयी आणि आज मंडे आहे आणि तरी पण मी सव्वा नऊ वाजता ब्रश घेऊन बसली आहे. यार, आम्ही दोघी पण बिमार पडलो आहे, मी आणि वैभव. वैभवीचा तर पिरियडचा प्रॉब्लेम आहे आणि मला तर अलगच आहे, अलगच याच्यावर आहे धरतीवर. मला खूप अनइझी फील होत आहे आणि मला मळमळ फील होत आहे आणि एक तर हा ब्रश केल्यावर तर मला आणखी मळमळ होते, कारण की मला हे पेस्ट बिलकुल नाही आवडलं आहे. बट मला जेवण पण नाही चाललं आहे, <laughs> कालच्या चिकनमुळे असू शकते, माहिती नाही. पण आज मग आम्ही दोघींनी पण सुट्टी घेतली आहे ऑफिसपासून, ऑफिस सुट्टी घेतली आहे, ऑफिसला जाणार नाही आहे आणि घरीच बसून एकमेकांची काळजी घेणार आहे, कारण की आमचे मम्मी पप्पा नाही आहे इथे काळजी घ्यायला. त्याच्यामुळे मग आम्हाला आज आज असणार आहे आजारपण ब्लॉग. <laughs> याचं आपण नाव लिहू आजारपण ब्लॉग. सो येस, मी आता ब्रश करते, चहा बनवला. तरी पण मी सकाळी उठली आणि सव्वा नऊला, कारण माझा जाग मला जाग आली, पण मला बरं नाही <coughs> वाटत आहे, तर मग मी नाही जाणार. वबू तर झोपलीच आहे अजून, पण तिला पीठ दुखत आहे तिची, त्याच्यामुळे. तर मी चहा बनवत आहे. चहा होईपर्यंत मी ओ एवढ्या बिमारीमध्ये मला पाणी पण भरावं लागलं, बुरी हालत आहे. हां, पाण्यासाठी मी उठली होती दोस्तो, कारण मला पाणी भरायचं होतं, माझे डेज सुरू आहे त्याच्यामुळे. आता चहा बनेपर्यंत मी पटकन ब्रश करते आणि मग दिवसभरमध्ये मी काय करणार हे मला आज बघावं लागेल. मोस्ट प्रॉबेबली मी फक्त आराम करणार आहे, कारण उद्यापासून ऑफिसला जावं लागणार आहे. सो येस, हाय, मी चालली आहे माझ्या घराजवळच्या एका गार्डनमध्ये, कारण मला ना घरात असं घाबरल्यासारखं होत आहे आणि वबू पण झोपले, त्यामुळे तिला उठवू नाही शकत. तर मग जरा फ्रेश एअर घ्यायसाठी मी गार्डनमध्ये जाऊन बस बसणार आहे, काही फिरणार वगैरे नाही आहे. आणि तुम्हाला पण घेऊन जाते, चला. ते ना मी आधी फिरायला यायची सकाळ सकाळी, पण आता माझं ते बंदच झालं आहे, कोणीच नाही आहे, बस एक आजी आहे. येस, म्हणजे पूर्ण गार्डनवर आपलाच राज आहे, तर मी तुम्हाला दाखवू शकते सगळं काही. तर मला चांगलं वाटत आहे. मोठे मोठे कोकोनट ट्रीज आहे बघा दोस्तो, आणि असे खूप आहेत. इथे ना जिम नाही, जिमनॅस्टिक नाही, कराटेचा क्लास होतो रोज छोट्या छोट्या बच्चांचा. ते इथे येऊन मस्त कराटे करतात, खूप मजा येते त्यांना बघायला. आणि इथे बघा काय आहे, माझ्या बचपनमध्ये मी इतकी खेळत होती, पण इतकं सगळं काही नव्हतं. बस एक स्लाइड्स होत्या, घसरगुंडी, घसरंडी आणि ते असं पकडायचं आणि बस. इथे तर खूप अलग अलग प्रकारचे आहे, थांबा दाखवते. एक ही आहे आणि सगळं कनेक्टेड आहे असं असं. मग ही लंबी आहे. इथली एक काढली त्यांनी दोस्तो. इथे ना एक आणखी होती अशी गोलवाली, गोला, ती काढली इथून होती. अरे यार, ती गोलावाली काढली त्यांनी घसरली. ती नसते का अशी गोल असते गोला, ती होती. आणि मी जाऊ शकते याच्यातून, काही म्हणत नाही ते जर लोक नसतील तर. पण मी आता नाही जाणार, आता मला नाही वा मग अजून मी बिमार वगैरे पडली तर मी नाही जाणार. तिकडे आणखीन आहे, चल दाखवते. बघा पाळणे आहेत आणि ती बघा किती मोठी घसरंडी आहे, मोठी म्हणजे चौडी. आणि याच्यावर तर मी आता पण खेळत असते. आम्ही दोघी आलो तर याच्यावर खेळत असते, याच्यावर पण जात असते आणि इथे खेळत असते. तिकडे नाही खेळत बस, याच्यावर पण नाही खेळत. मी झोक्यावर बसली आणि इतकी मस्त हवा आहे, आता मला मस्त वाटत आहे. यार बाबू झोपली आहे ना, तर तिला पण घेऊन आली असती. मी चहा पिली होती त्याच्यानंतर मला खूप, ओ वाव, सूर्यकिरण बघा मस्त. चहा पिल्यामुळे मला अजून मळमळ होत होती, त्याच्यामुळे मग मी बाहेर आली. नाश्ता पण नाही केला. तिकडे मंदिर पण आहे, तिकडे पण मंदिर आहे आणि हे घराजवळ आहे गार्डन, त्याच्यामुळे हमेशा येता येते. पण सकाळी मी उठत नाही एवढ्या लवकर यायसाठी, उसके वजह से. आता थोडा वेळ बसणार इथे आणि मग घरी चालली जाणार, जास्त वेळ नाही बसणार आहे. मी जेवण करून इतकी झोपली की आता सहा वाजता बबू उठून गेली आहे मला. खूप बरं वाटत आहे यार, याची गरज होती मला. तरी पण या वर लोकांनी काहीतरी केलं वाटते, खटखट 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 करत होते, झोपून होते ते. आता चहा प्यायला जातो बाहेर, कारण त्याची खूप गरज आहे. पहिले फ्रेश होते. मस्त आहे. Two types of chai drinker आहे दोस्तो. इथं माझा अर्धा पण नाही झाला आणि बबू तिचं चहा पिऊन झालाय आणि ती पे पण करत आहे. नाईस. मी तर आरामात पिणार, मला भूक पण लागली आहे पण. हाय दोस्तो, आम्ही घराजवळ ना असंच बसायला आलो, कारण की आम्ही दिवसभर घरात बसून होतो आणि मला परत मळमळ होत आहे आता चहा पिऊन. वैभवी आहे इथे पण तिला बरा नाही वाटत, मी तिला दाखवणार नाही आहे आणि त्रास नाही देणार आहे. आणि दिवसभर तर मी काहीच केलं नाही, फक्त झोपली होती. तुम्हाला कायच मी व्लॉग दाखवू. आणि पण हा आजार आजार पण आजार पण व्लॉग आहे हा माझा. इथे माझे खूप सगळे डॉग्स येत असतात, पण आता जास्त नाही आहे. मी तुम्हाला दिसले तर एक दोन दाखवणार. आणि खूप क्यूट येतात. दोस्तो बघा तो डॉगी, एक इथे पण आहे आणि एक तिथे पण आहे.
पग आहे आणि पगच आहे.
पग नाही आहे तो, पग आहे का? मला वाटलं तो हे <laughs> जो काल आम्ही डी आय वाय मध्ये बघितला होता वोडाफोन, तो आज इथे असलीमध्ये आला आहे, वोडाफोनचा कुत्रा.
त्याचं तोंड पाय काळं.
मी घरी आली आहे दोस्तो आणि मला आतापर्यंत फक्त मळमळ होत होतं, उलटी झाली होती, बट आता मला लूज मोशन, माझी तब्येत बिघडत आहे. आणि म्हणून मी आणि वभूने डिसाईड केलं आहे की आम्ही जेवणामध्ये एक कम्फर्ट फूड कम्फर्ट फूड खाणार आहे, जे तिचं नाही पण माझं कम्फर्ट फूड आहे, जे मला वाटते जर तुम्ही माझे व्लॉग्स बघत असणार असणार आधीपासून तर तुम्हाला माहिती असेल काय आहे, तर ते आहे मॅगी. तर मी मॅगी बनवणार आणि मी आणि वभू मस्त गरम गरम मॅगी खाणार. वैभवीने तर आता आंघोळ केली आहे, कारण तिला मग थोडंसं फ्रेश वाटावं म्हणून. मी नाही केली आहे, माझ्यात हिंमत नाही आहे आणि माझ्यामध्ये एनर्जी पण नाही आहे आणि माझी इच्छा पण नाही आहे, कारण की मी थकली आहे पॉटी करून करून. मॅगी बनणं सुरू आहे, मॅगी बनत आहे तिकडे इथे, आणि मी चीज घेऊन आली आता. तर आता मी चीज मॅगी खाणार आणि वभू बस मॅगी खाणार, तिला चीज नाही आवडत. कुणाला चीज मॅगी नाही आवडत असते, जाऊ द्या, मला आवडते तर मी खाणार आणि मग मी खुश होणार. हे बघ, हे बघा, व्लॉगच्या चक्करमध्ये झालाय, गरम गरम सांडला अंगावर, पण चटका नाही लागला. <laughs> वैभवी अशी रागात बघत आहे, समजत नाही काय, <laughs> नाही लागला चटका. दोस्तो हे बघा किती यम्मी दिसत आहे, वाव. मी आली आहे कपडे चेंज करून. हे असे कपडे घालायला मला आवडत नाही थंडीचे, थंडी लागते, पण ते धुवायला इझी असते, कारण की ते एकच असतो ना फ्रॉक, तर धुताना इझी जाते म्हणून मी घालते. टाइप्स ऑफ मॅगी इटर हे आता दिसणार तुम्हाला टू टाइप्स, आणि ते सायकोपॅथ सायकोपाथ सायकोपॅथ थांबा दाखवते. Very nice tomato ketchup Maggi eater. अपराधी दोस्तो सॉस टाकून खाणार आहे. माझ्या काकूंनी खिचडी पण बनवली आहे जी आम्ही खाणार आहे, पतलीवाली मस्त. This is our dinner, our this is our dinner. बिमार नाही, मस्त बिमार मस्त.
सॉर्टेड आहे दोस्तो आजची रात्र आणि मस्त सट झोपणार आहे मी आणि मग उद्या जाणार आहे ऑफिसमध्ये. ओके, I guess that नाही, मी तुम्हाला कालची कॅन्डल दाखवते. मी कालच्या व्लॉगमध्ये दाखवलं होतं, पण तुम्हाला आता दाखवते की ती कॅन्डल कशी आहे. तर पहिले हे खाऊन घेणार, मग वरती जाऊन दाखवणार. बघत आहे आम्ही.
आलो साबुन से मेरे सामने नाटका नको करो, ये सब बैगन के बाता करो ही नको.
खाऊन दाखवते मॅगी. बैंगन की बाता.
मतलब मुझे ऐसा लगा कि वो बहुत ज्यादा एरोगेंट हो रहा था, बहुत ज्यादा रूड हो रहा था लोगों से. You know जब वो ड्यूटीज मनवाने वाली बात थी.
मी आली आहे घरी आणि घरी घरीच होत नाही, मी फिरायला गेले ते तुम्हाला दाखवलं नाही. मी अशीच वॉकला गेली होती. पण हे बघा, ही ती कॅन्डल आहे. वास तर ज- असं नाक घालूनही घेतलं तरी पण वास येत नाही आहे. पण छी, हे बघा, हे बघ किती गंध दिसतंय हा कलर, असं खाली येऊ शकते. पण इतक्या लवकर सेट झाली, कालच्या कालच सेट झाली आणि कालच मी लावून बघितली होती. तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये दाखवलं होतं तर. आणि आता मी आणलं आहे पेपर बोट, जे मी पिणार आहे कारण माझ्या पोटामध्ये आग निर्माण होत आहे. ते ए वाहू गोळी देते का? गोळीसोबत घेणार मी. बट बट दोस्तो, I guess that's it for today's vlog. हेच होतं आजारपण व्लॉगमध्ये आणि I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी thank you so much and I will see you guys in my next video. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर make sure to like, share and subscribe. And yes, bye bye, good night.